सोन्याची भावली मला चालली सोडून. ला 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 ला. चलो भागो भागो दोस्तो. गए. नमस्कार मित्रांनो, मी Omraj Randhe आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. मित्रांनो, एक प्रश्न मला वारंवार येत असतो, तो म्हणजे काय, रंधे भैया तुमच्या कळपामध्ये बोकड का नाही? तर आज मी तुम्हाला त्याच प्रश्नाचं उत्तर या व्हिडिओच्या मार्फत देणार आहे. चला तर मग सुरुवात करूया या ब्रँड न्यू व्हिडिओला. मित्रांनो बघा, तुम्ही रंधे भैयाचे बरेचसे व्हिडिओ बघतात आणि रंधे भैयाला विचारतात सुद्धा की रंधे भैया कळपामध्ये बोकड का नाही, कळपामध्ये बोकड का नाही? त्याच्या मागचं कारण तुम्हाला सांगतो मित्रांनो. बघा, तुम्हाला सर्वांना माहितीच आहे, काहींना नसेल माहिती तर जाणून घ्या की रंधे भैयाच्या कळपात फक्त वर्षातून एकच वेध घेतलं जातं. म्हणजे एप्रिल मेच्या शेवटी, म्हणजे एप्रिलच्या शेवटी मेच्या सुरुवातीला आपण लागवड करतो आणि सप्टेंबर ऑक्टोंबरमध्ये मग 5 महिन्यानंतर त्यांची पिल्लं हे येत असतात. त्या हिशेबानं मग आपण लागवड ही करत असतो. वर्षातून एक वेध घेतल्यामुळं आपल्याला दरवर्षी एकाच वातावरणात पिल्लं बघायला मिळतात. म्हणजे कसं, पावसाळा संपल्यानंतर, म्हणजे जे लोकांना प्रॉब्लेम येतात की पाऊस काळात पिल्लं मरतात, पिल्लांना बुळकांडी लागती, रोग होऊन बराचसं नुकसान होतं, ते आपल्या कळपात बघायला मिळत नाही. कारण आपली पिल्लं दरवर्षी पावसाळा संपला की मगच होतात. त्याच्यामुळं मग ते मरतुकीचं प्रमाण जवळपास 99% कमी. एखादला मरायचंच असलं तर ते मरतच असतं, एवढं काळजी नसते. हां, आता दुसरी गोष्ट मग काय, जरी एप्रिलमध्ये लागवड घेतली तरी बी मग कळपात बोकड का नाही बुवा, कारण ऐन टायमावर बोकड भेटतो का काय, तर तेच मी तुम्हाला सांगणार आहे. 100% मित्रांनो बोकड मिळत असतो. बोकड मिळाला, आपण काय करतो, एप्रिलच्या सुरुवातीला बोकड बघायला सुरुवात करतो. तसं बोकड विकल्यानंतर आपल्याला आतापासूनच सुरुवात करून देतो. एखाद्याकडे चांगला बोकड असला तर विचारपूस करून ठेवणे काय, आणि ऐन टायमावर ज्या वेळेला आपल्याला लागवड करायची आहे त्यावेळेला, ज्या वेळेला लागवड करायची त्यावेळेला 1000-2000 एक्स्ट्रा देऊन आपण बोकड आणत असतो. कारण मग समजा आपला 40,000चा बोकड जर आणला तर तो बकरी ईदला पुन्हा 35-40मध्ये विकून जातो. म्हणजे 4-5 हजारात आपली लागवड झाल्यासारखी आपण करत असतो. बोकड विकत आणत असतो आणि लागवड करून पुन्हा विकून टाकत असतो. तर ते खूप परवडतं, कारण मग वर्षभर जे गावातले लोकं असतात त्यांना बी खूप, मग आपल्याला एकतर नाही म्हणता येत नाही बोकड द्यायला, आणि रोज एक एक दोन दोन बकऱ्या कोणाच्या कोणाच्या चालू असते, त्याच्यात नफा न तोटा, लोकं पैसे द्यायला सुद्धा खूप कानकूस करतात की बाबा पैसे तर देत नाही पैसे मागितल्यानंतर.
त्याच्यामुळं मग आपण काय करतो, बोकड ठेवतच नाही, कारण आपलंच नुकसान होतं त्याच्यामध्ये. त्याच्यापेक्षा मग तो बोकड विकायचा आणि त्याच्या जागेवर एक दोन बकऱ्या घ्यायच्या. पुन्हा मग जेव्हा बोकड घ्यायचा त्यावेळेला बकरं वगैरे विकून किंवा काय तर एक बोकड आणायचा, लागवड करून घ्यायची, एवढा प्रॉब्लेम नाही. त्याच्यानंतर मित्रांनो कायमस्वरूपी बोकड असला, आता बकऱ्या जाणल्या, जाणल्यानंतर हे बघा आता ही शिपूट हालती ही बकरी, म्हणजे याचा अर्थ ही हीटवर आहे. आणि काठेवाडी बकऱ्या ह्या मुख्य माजाच्या बकऱ्या म्हणजे ओरडत नाही काय नाही, पण लागून जातात. याच्यामुळं काय होतं मग कधीही पिल्लं होतात, कधीही मग ते ते व्यवस्थित जमत नाही तो खेळ हे मग तो त्याच्यामुळं मग आपण काय करतो, शेळ्या शक्यतो एक वेत घेण्यासाठी मग बोकड ठेवतच नाही. आम्ही खांडातले कळपातले जे बकरं असतात, जसं की आता ही पाट बघा, अशा पद्धतीचे बकरं झाले का बकरं हे विकून टाकत असतो, जेणेकरून मग ते बोकड शेळ्यांना त्रास देत नाहीत. आपलं वर
ते काय म्हणते मी त्याला.
पेशल डाळा खाते. तर बघा मित्रांनो, त्या आमच्या शेजारी काकी आल्या होत्या, फाटी डाळायला लावली, इथली फाटी हाणली, तुम्ही बघितलं असेल आत्ता व्हिडिओमध्ये. फाटी बी पूर्ण खाऊन घेतली शेळ्यांनी इथं, हे बघा पूर्ण पाला खाऊन घेतला. तर असा विषय आहे बघा. आणखीन दुसरी गोष्ट म्हणजे आता तुम्हाला सांगितली, एक तर लोक खूप एक बकरी लावून द्या, दोन बकऱ्या लावून द्या, कुठून 3-4 किलोमीटर 5 किलोमीटरवरून कोणी बी बकरी आणतं लावून नेतं, पैसे द्यायचा पत्ता नाही. त्याच्यामुळं मग आपण बोकड ठेवत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे वर्षातून कधी बी बकऱ्या लागल्या आणि कधी बी आणल्या त्याच्यात काही मजा नाही, कारण मग पिल्लं आपल्या मनासारखे बनत नाही. आता तुम्हाला दाखवतो मी, हे बघा आता हे यांची जन्मल्याचा व्हिडिओ पडेल आहे चॅनलवर, तुम्ही जाऊन बघू शकता. कारण तुम्ही माणसांच्या चाटा आणला काय, तर ही 3-3 महिन्याची बकरे, बारक्या होंडाची 3-3 महिन्याची बकरं झाले असेल. 3 महिन्याला तर कमीच आहे 15 दिवस, पण 3 महिन्याचे धरा तुम्ही आता. आता हे बकरं आज बी खाटकाला दाखवले तर 6,000-6,500 रुपयाच्या रेंजनं हे विकत्या. तर असे बकरं आपल्याला मनासारखे बकरं जर लागत असले तर मग आपल्याला काय करावं लागतं, तर बकऱ्या ह्या वर्षातून एकदाच वेत. आणि दुसरी गोष्ट आणखीन, वर्षातून एक वेत घेतल्यानंतर पिल्लांची शेळ्यांची प्रोडक्शनची क्वालिटी चांगली राहते. म्हणजे काय, तर सगळ्या शेळ्या 2-2 3-3 पिल्लं कंटिन्यू देत्या. आता 3-3 तर आपल्याला नकोच, पण कमीत कमी 2 पिल्लं जरी म्हणलं तरी मग शेळ्या आरामशीर मापात देतात. आणि मग आपल्यालाही प्रॉब्लेम राहत नाही. काय राहतं बऱ्याच वेळेस मग लोकं म्हणतात काठेवाडी शेळ्या एक एकच पिल्लू देतात, गावरान शेळ्या ह्या एक एकच पिल्लू देतात, दूध देत नाही. त्याच्यामागं तेच कारण आहे, तुम्ही कंटिन्यू वेत घेत राहिले तर त्या शेळीच्या पोटातलं सगळं हड्डीतलं मांस जे असलं किंवा मग कॅल्शियम सगळं काही ते ती दूध देण्यामध्ये आणि पिल्लं देण्यामध्येच लावती ना. तर मग त्याच्यामुळं काय होतंय, ते पिल्लं तर सगळं आकसून घेतं आहे, पण शेळी खराब होत चालली, दूध कमी होत चाललं किंवा मग एक एक पिल्लू देण्याचं प्रमाण वाढलं तिचं, तर ते कारणं असतात. मग आपण काय करतो, कमीत कमी दोनचं ॲव्हरेज येण्यासाठी, म्हणजे आता बघा 13 शेळ्या आहे आपल्याकडं, तशा 12च शेळ्या आता दुभत्या, तर 12 शेळ्यांखाली आता घरी 27 बकरे. तर हे 27 बकरं आपण किती नाही म्हणलं आणि कसं म्हणलं तरी आरामशीर एक 6-6 हजार रुपयाच्या रेंजनं जरी विकले आपले 6-7 हजार रुपये, कारण नंतर आपण दुधाचा व्यवसाय करत असतो, तर नंतर एक 20-25 लिटर दूध चालेल आपल्या डेअरीला रोजचं. नाही जरी म्हणलं तरी 30 रुपयानं आता दुधाला जर भाव गेला तर चांगली गोष्ट आहे, नाही बी गेला 25 रुपयानं बी जवळपास 600 रुपये रोजचं आपल्याला चालू होऊन जाईल. तर त्या त्या हिशेबानं मग आपण आता काम करणार आहोत. आता घरी ह्या बकऱ्यांसारख्या अजून 10 ते 12 बकरं घरी आहेत, जसं की मुंगळ्या बकरीचे बकरं झाले, त्याच्यानंतर आपले आहेत अजून 10-12 बकरं असे ह्या रेंजचे आणि 10-12 बकरं जवळपास छोटे छोटे अजून एक महिन्यानं एवढले होतील ह्या पद्धतीचे आहे. तर ह्या हिशेबानं मग आपण लागवड करत असतो. आता बघा दुसरा मुद्दा म्हणजे काय, बोकड न ठेवण्याचा, तो तर तुम्हाला कळालाच. पण मित्रांनो आणखी एक गोष्ट, बोकडचं कसा राहतं विषय, वर्षभर सांभाळायचा नफा न तोटा. आता काही काही भागामध्ये कसं असतं, शेळ्या लागून देण्याचे याचे पैसे असतात, तसं आमच्या इकडं चालत नाही मित्रांनो. आमच्या इकडे लोक काय पैसे एवढे देत नाहीत, एखादं देतं बी लाजीरवाणी, तसातला विषय नाही आहे. पण मग नाही परवडत बोकड, त्याच्यापेक्षा 15-16 हजाराचा बोकड ठेवल्यापेक्षा 15-16 हजाराची जर शेळी ठेवली तर तिचं आपल्याला महिन्यातलं 2,500-3 हजार रुपयाचं दूध निघतं आणि बस त्याच्यावरच आपलं घर बी धकतं. तर 3,000 रुपये जर एका शेळीपासून येत असले तर बोकड विकून शेळी ठेवायला काहीही हरकत नाही. आता बऱ्याच भागामध्ये काय असतं माहिती आहे का, मला कंटिन्यूचा म्हणजे एक लोकांचं बोलणं आहे की डेअरी दूध कोण घेतं, कोण, कारण वरव्याचे लोक तर दूध घेत नाही शेळीचं. तर मित्रांनो बघा आमच्या इकडं जे डेअरी असते, दूध डेअरी, दूध डेअरीवर शेळीचं दूध घेतलं जातं. आता तुम्हाला एखाद्या दिवशी एखाद्या व्हिडिओमध्ये मागच्या वर्षीची जी बिलं असतात ती बिलं मी दाखवल, किंवा मग अजून एक महिन्यानं आपलं डेअरीला दूध चालू होणार आहे, जेव्हा सगळे पिल्लं विकून टाकू आपण त्याच्यानंतर आपलं डेअरीला दूध चालू होईलच. तर डेअरीला दूध चालू झालं की तुम्हाला मग मी दाखवल किती रुपये भाव पडतो. मागच्या वर्षी दाखवलं होतं बघा मी एका व्हिडिओमध्ये, एक व्हिडिओ आहे माझं 2023चं उत्पन्न, या वर्षी किती पैसे मी 7 शेळ्यांपासून कमवले, त्या व्हिडिओमध्ये जाऊन बघा, त्याच्यामध्ये मी पावत्या दाखवलेल्या आहेत. आणि आता पुन्हा पावत्या मी दाखवल या वर्षीचं दूध चालू झाल्यानंतर. आमच्या इकडे कसं असतं मित्रांनो, जर एखाद्याला समजा उकडा बी लावायचा असला, वरवा बी लावायचा असला तरी बी शेळ्यांचं दूध घेतात, ते तर 40 रुपये लिटरनं जातं, मग ते तर खूप परवडतं. पण तसं नाही बी म्हटलं तरी बी डेअरीला मित्रांनो 25 ते 30 रुपये भाव पडतो. तर अशा पद्धतीचं नियोजन असतं. आता जर सिटीच्या ठिकाणी असलं तर सिटीच्या ठिकाणी 100 रुपये लिटर बी शेळीचं दूध हे विकल्या जाईल. पण ही आमच्या इकडं सिटी वगैरे काही नाही आहे तसं, त्याच्यामुळं आम्ही बोकड ठेवत नाही. एक 5 महिने 6 महिने आम्ही दूध धंदा करतो आणि 5 महिने आपण समजा एक 3-4 महिने पिल्लं सांभाळतो आणि 2-3 महिने शेळी ही गाभण राहते. त्या हिशोबानं नियोजन चालतं. म्हणजे काय, 2-3 महिने शेळी गाभण राहते म्हणजे काय, कारण लागवड झाल्यानंतर 2 महिने दूध देणार शेळी आणि त्याच्यानंतर 3च महिने तिला भाकड सांभाळणे आणि एकदा वेली का 3 महिने 4 महिने पिल्लं सांभाळायचे आणि त्याच्यानंतर 4-5 महिने दूध काढायचं. ह्या हिशेबानं आपलं सगळं गणित चालतं. आता हे गणित कसं आहे काय आहे याच्यावर मी एक स्पेशल यूट्यूबवर व्हिडिओ टाकलेला आहे, एप्रिल जानेवारीचं गणित. तर ते गणित तुम्ही जाऊन बघा, कारण रंधे भैयाचे गणित हे काफी फेमस असतात. तर ते तुम्ही नक्कीच बघावं असं मला वाटतं. त्याच्यानंतर बघा, चांगल्या शेळ्या जर बनवायच्या असेल तुम्हाला तर शक्यतो कळपामध्ये बोकड ठेवू नये. आणखीन एक सगळ्यात महत्त्वाचं कारण, आता तुम्ही म्हणशाल रंधे भैया जेव्हा बोकड आणते तेव्हा शेळ्या शेळ्या हिटवर कशा येणार किंवा लागणार कशा. तर मित्रांनो कायमस्वरूपी कळपात बोकड नसल्यामुळं शेळ्यांना तर आतुरता बोकडाची असतेच. आता काहीही केलं तर नॅचरल आहे, निसर्ग आहे. बोकड सोडला म्हणजे शेळ्या ह्या ॲटोमॅटिकली हिटवर येतात मित्रांनो. एक 8 दिवसाच्या आतमध्ये सगळ्या शेळ्या लागून जातात आणि नंतर मग पुन्हा 8 दिवसाच्या आतच जणतात. यावर्षी आपल्याकडे काय झालं होतं, जणतात म्हणजे वेतात. यावर्षी आपल्याकडे काय झालं होतं, बोकड आपण 2 महिने अगोदर घेतला होता, कारण शेजाऱ्याला बोकड विकायचा होता, आपण घेऊन टाकला. काठेवाडी बिटल क्रॉसचा बोकड होता तर आपण घेतला. पण 2 महिने अगोदर घेतल्यामुळं काय झालं, बोकड आणल्यानंतर शेळ्या हिटवर आल्या, पण बोकडाला आम्ही फट्टा बांधून ठेवलेला होता, पन्नी बांधलेली होती. त्याच्यामुळं काही एक दिवस असं झालं, ते गोणी सुटली, 2 शेळ्या लागल्या. त्याच्यानंतर जंतनाशक दिलं, एक शेळी उलटली, एक शेळी राहिली. असं करत करत त्या 1-1.5 महिन्यात सगळ्या शेळ्या लागून मागं पुढं झाल्या मित्रांनो. एक दिवस फट्टा बांधायचा, एक दिवस सुटून जायचा. त्याच्यामुळं मग ह्या वर्षी पिल्लं थोडे उपर नीचे 19-20 झाले. नाहीतर मग तुम्हाला सांगत होतो मी मित्रांनो की 8 दिवसाच्या आताच आपली मागच्या वर्षीची बॅच बघा मित्रांनो पिल्लांची, एक नंबर, एकाच म्हणजे असं याच्यामध्ये सगळी बॅच हे झाली होती. आता हे बघा, हे बोरीचे बांध आहे, तुम्ही बऱ्याच वेळेस विचारता. तर हे जो बोरीचा बांध आहे मित्रांनो, हा बोरीच्या झाडाचा बांध रोज एक झाड जरी डाळायला लागलं तरी बी नियोजन होतं. आता मित्रांनो मेन म्हणजे आपल्या 2-3 सबस्क्रायबरसाठी हा मी मेन व्हिडिओमध्ये टॉपिक जोडतोय, तो म्हणजे काय, डहाळा पाडायची कुऱ्हाड. बघा मित्रांनो, माझ्या हातात असलेली ही कुऱ्हाड आहे. दांडा हिला मुळीचा दांडा लावलेला आहे. आता थोडासा टार फळलेला आहे किंवा मग तुम्ही म्हणू शकता अशी चीर पडलेली, पण काही अडचण नाही, एकदम हलकी आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता मी एका बोटात सुद्धा हिला धरू शकतो ॲटोमॅटिकली, इतकी हलकी ही कुऱ्हाड आहे. आणि त्याच्यानंतर 450 रुपयेची किंमत आहे, आता 500 रुपये झाली.
900 रुपयात आम्ही दोन कुऱ्हाडी आणल्या, त्याच्यामुळं 450ला दिली होती. या पद्धतीची ही कुऱ्हाड आहे. हिचा आकार ह्या अशा पद्धतीचा राहतो. उलचिक म्हणजे अशी एक 4 ते 5 बोटाची कुऱ्हाड आहे मित्रांनो, ही 4-5 बोटाची आणि एकदम पातळ, एकदम पातळ कुऱ्हाड आहे. आता हिचं कसं सिस्टम आहे हे बघा, तुम्हाला जाडी दिसत असेल, जाडी दिसणारच नाही मित्रांनो, इतकी पातळ आणि पतली कुऱ्हाड आहे. याच्यामध्येच अजून एक व्हरायटी येते, ती तर जर तुम्ही लोखंडावर आणली तर लोखंडाला सुद्धा चिरपडन अशी एक व्हरायटी येते. आता मी आता एवढ्या एक 8-15 दिवसात ती कुऱ्हाड आणन, त्याच्यानंतर मी एक स्पेशल कुऱ्हाडीवर व्हिडिओ बनवणार आहे. पण ही कुऱ्हाड आहे मित्रांनो, एकदम पातळ आहे, पतली आहे. आणि तुम्हाला जर फाटी तोडून दाखायचं म्हटलं तर एक फाटी तोडून दाखवतो मी कशा पद्धतीनं काम करती. चला तर मग, तर हे बघा मित्रांनो, समोरच फाटी आहे. अरे बापरे, हे बघा, आता जर समजा ही फाटी समजा तोडायची ठरली, कारण व्हिडिओसाठी आपण कुछ भी कर सकता है. लय जाड फाटी बरं का, आपल्या दांडे एवढी फाटी. ही फाटी मित्रांनो जास्तीत जास्त दोन टोल्यात तुटते किंवा एका टोल्यात सुद्धा तुटते. पण विषय असा आहे, आता इथं नेमकं अडचणीचं ठिकाण आलं. ओके, हे बघा, ही जी फाटी आहे, कुऱ्हाडीचा टोला कधी बी असा तिरका हाणायचा असतो, जेणेकरून फाटी ही तुटल. तर हे बघा मित्रांनो, बघा कांडच झालं तिचं, ती टारफळी. हे बघा, झाले कामच झालं तिचं. समजा ही फाटी आहे, हे बघा कशी जाती रिबीट. आणि एक टोला जर असा इकून तिला इकडं वर मित्रांनो या फाट्या लागताय, त्याच्यामुळं हे बघा, जर असा एक एक टोला जमून बसला तर दोनच टोल्यात केवढीही फाटी तुटते मित्रांनो. तिरका टोला जर बसला तर फाटी तुटायलाच पाहिजे. हे बघा, जर फाटी टारफळी तर तिचं काम होतं. त्याच्यानंतर ही खालच्या फाट्या तोडून तोडून टारफळलेली आहे. तर अशी आहे बघा. तर फक्त सोमनाथ खटाळ आणि प्रताप भाऊ आवरे यांच्या दोघांच्या कमेंट येईल होत्या, कुऱ्हाडीवर एक व्हिडिओ बनवा, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आपण ॲड केला. आणि थोडीशी तिरकी झालेली आहे ही कुऱ्हाड, कारण बघू शकता तुम्ही थोडीशी तिरकी आहे, कारण एक दिवस दिली होती एका जणाला, तर त्यांना जमिनीवरल्या फाट्या तोडल्या होत्या, म्हणजे अशा या फाट्या तोडल्या अशा, त्याच्यामुळं ती वाकली होती जरा. केली सरळ, आता नवीन एक आणायची आहे. बाकी चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. थोडा लंबा झाला पण असू द्या.